स्थापित करा. कलश घ्या, लाल कापडाने झाकून ठेवा. रांगोळीसह स्वस्तिक चिन्ह बनवा. हे चतुर्वेदाचे प्रतिनिधित्व करते, जो समृद्धी आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. रांगोळीवर आपले कलश ठेवा. भांड्यात पाणी घाला आणि त्यात आंब्याची पाच पाने ठेवा. पानांची टोके कलशाच्या बाहेर असावीत. नारळ तुमच्या कलशाच्या वर असावा. संत्र, सफरचंद, केळी आणि डाळिंब अशी पाच फळे देऊ शकता. खीर किंवा चणे आणि गुळाचा प्रसाद तयार करा. लक्ष्मीच्या पूजेसाठी पिवळ्या फुलांची खरेदी करा. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विविध कारणांसाठी केली जाते. आर्थिक स्थैर्यासाठी, सुख, यश आणि कीर्तीसाठी, कुटुंबाच्या आनंदी जीवनासाठी, देवी लक्ष्मीच्या आठ रूपांपासून आशीर्वाद मिळवण्यासाठी, जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी, जीवनातील आर्थिक समस्यांपासून आराम मिळण्यासाठी, व्यवसाय सुधारण्यासाठी, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळवण्यासाठी. निसंतान जोडपी पूजा करू शकतात आणि मुलासाठी देवीची प्रार्थना करू शकतात. याव्यतिरिक्त.